नमस्कार, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, नवीन सूचना निर्गमित झालेल्या आहेत. आस्थापनेचं प्रतिज्ञापत्र देण्यात आलेलं आहे आणि सोबतच दुसरं महत्त्वाचं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांसाठी. आणि रुजू होण्याचा जो आदेश होता, सुरुवातीला आपल्याला सहा महिने मिळाला होता, आता त्यांनी काय केलेलं आहे की याला सहा महिने वाढवून आता अकरा महिने केलेला आहे. त्याच्यामुळं नवीन फॉर्मॅट जो आहे तो आपल्या सर्वांसाठी निर्गमित झालेला आहे. हा फॉर्मॅट नेमका कशा पद्धतीनं आहे मी तो ग्रुपवरती सगळं शेअर केलेलं आहे. तुमच्या सुद्धा ग्रुपमध्ये तुमच्या तुम्हाला आल्याच्या नंतर सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करा, ठीक आहे, ताबडतोब शेअर करायचा. आणि तो जो प्रतिज्ञापत्राचा फॉर्मॅट आहे आणि सोबतच प्रशिक्षणार्थींचा जो फॉर्मॅट आहे, आस्थापनेला सुद्धा एक प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे आणि तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. हे दोन्ही फॉर्मॅट व्यवस्थित वाचा आणि अतिशय सोपे आहेत, फक्त याच्यामध्ये काही अटी त्यांनी टाकलेल्या आहेत. आता हे जे प्रतिज्ञापत्र किंवा रुजू अहवाल तुम्हाला मिळणार आहे तर तो ऑटोफिल मिळणार आहे, ठीक आहे. म्हणजे सिस्टीममध्ये तुमचा आधार अपडेशन झाल्याच्या नंतर किंवा आधार सीडिंगची प्रोसेस झाल्याच्या नंतर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधूनच तुम्हाला प्रिंटेड अशा पद्धतीचे रुजू अहवाल मिळणार आहेत. आणि मग तुमचा जो रुजू अहवाल आहे तो तुमचे मुख्याध्यापक असतील किंवा तुमचे जे आस्थापनेचे प्रमुख असतील तर ते भरून कुठं पाठवतील, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाला पाठवतील. परंतु पूर्वीसारखी जी किचकट प्रक्रिया होती तर ती कुठंतरी आता होताना दिसत नाही आहे, तिला सोपं करण्यात आलेलं आहे. परंतु हे सोपं करता करता तीस एप्रिल जवळ येत आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे की शासनाने तीस एप्रिलपर्यंत रुजू करण्याचे आदेश दिलेले होते. शिक्षण विभागामध्ये थोडाफार सुट्ट्यांचा घोळ असल्या कारणामुळं तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अडचण येऊ शकते असं कारण दाखवत त्यांनी बरेच दिवस नियुक्ती विद्यार्थ्यांची टाळलेली आहे. आता शाळा जवळपास बंद होण्याच्या मार्गावरती आलेल्या आहेत आणि प्रशिक्षणार्थी संभ्रमामध्ये आहे, पगार झालेला नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये किमान रुजू होण्याचे आदेश येत आहेत. या संदर्भामध्ये तुकाराम बाबांशी आपण बोलत आहोत, बालाजी पाटील चाकूरकर यांचे साहेब यांच्याशी सुद्धा बोलत आहोत. उद्या तुकाराम बाबा महत्त्वाचा अल्टिमेटम देणार आहेत, त्या संदर्भामध्ये तुकाराम बाबांशी आपण लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. पण महत्त्वाचं म्हणजे काय की नवीन प्रतिज्ञापत्राचा फॉर्मॅट आलेला आहे, नवीन रुजू अहवालाचा आदेश आलेला आहे, जे विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळणार आहे त्याचंसुद्धा फॉर्मॅट आलेला आहे आणि तो ऑटोफेच असणार आहे. हे जो फॉर्मॅट कशा पद्धतीनं असणार आहे मी त्या सगळ्या ग्रुपवरती शेअर केलेला आहे. बाकी तो फॉर्मॅट तुमच्यापर्यंत पोहोचला की नाही, नसेल पोहोचला तर कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याचे जर एखादी लिंक असेल की ज्याच्यापर्यंत आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरामधले काही विद्यार्थी जुळलेले नसतील तर तशी लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या ग्रुपची लिंक शेअर करू शकता, जेणेकरून बाकी प्रशिक्षणार्थी त्या ग्रुपमध्ये जुळू शकतील आणि काही महत्त्वाची माहिती असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतील. महत्त्वाची सध्या हीच अपडेट आहे आजच्या दिवसाची, बाकी काही झालेलं नाही आहे. कुठल्याही जिल्ह्याचं पत्रसुद्धा आज निर्गमित झालेलं लक्षात आलेलं नाही आहे. परंतु एक महत्त्वाचं अपडेट म्हणजे काय की नवीन फॉर्मॅट आलेला आहे. थांबूयात, काळजी घ्या, धन्यवाद.